शिवजयंती फेस्टिवल ऑफ महाराष्ट्र या, या महोत्सव अबुधाबी येथे भव्य सोहळा संपन्न. आखाती देशात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती दरवर्षी उत्साहात साजरी केली जाते. यंदा शिवजयंती फेस्टिवल ऑफ महाराष्ट्र या महोत्सवाचे सातवे वर्ष असून हा भव्य सोहळा बी ए पी एस हिंदू मंदिर अबुधाबी येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माननीय श्री प्रतापराव जाधव, मंत्री आयुष स्वतंत्र प्रभार, आरोग्य व कुटुंब कल्याण सम राज्यमंत्री, भारत सरकार यांनी भूषवले. कार्यक्रमाला युवराज मालोजीराजे शाहू छत्रपती, छत्रपती शिवाजी महाराजांचे तेरावे वंशज, कोल्हापूर आणि बजरंग सोनावणे, खासदार रवी काळे, किरण राठोड, उमेश नलगे पाटील, प्रदीप आघाव, अमोल दुबे पाटील, पराग चावडा, प्रदीप जेठवा यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी श्री प्रतापराव साहेब, श्री मालोजीराजे छत्रपती आणि बजरंग सोनावणे यांनी सर्व शिवभक्तांना मार्गदर्शनपर संवाद साधला. आयोजक आणि सर्व सहकार्यांचे कौतुक केले. तसेच रायगड भूषण हरिभक्त परायण रामदासजी महाराज पाटील, शिवव्याख्याते रायगड हे प्रमुख मार्गदर्शक पाहुणे म्हणून उपस्थित राहून सगळ्यांना भक्तिमार्ग आणि शिवराय यांचा भक्ती शक्ती संगम समजावून सांगितला. आणि यावेळी सर्व मान्यवरांनी बी ए पी एस हिंदू मंदिर येथे जाऊन दर्शन घेतले. मंदिराचे प्रमुख परमपूज्य स्वामी ब्रह्मविहारीदासजी यांच्यातर्फे सर्व मान्यवरांचा सत्कार आणि कौतुक करण्यात आलं. अबुधाबी येथील हिंदू मंदिरात भव्य शिवजयंती उत्सव साजरा झाला. ही जगभरातील शिवप्रेमी बांधवांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. या कार्यक्रमात श्रीमंत ढोल ताशा पथक दुबई यांच्या विशेष सादरीकरण झालं. श्रीमंत ढोल ताशा पथक दुबईचे वादन हा एक अभूतपूर्व अनुभव सगळ्या जगाने बी ए पी एस मंदिर अबुधाबी येथे अनुभवला. आखातात स्थायिक झालेल्या नवीन मराठी पिढीला आपल्या महाराष्ट्राच्या दैदिप्यमान इतिहासाची ओळख करून देण्यासाठी आत्तापर्यंत अनेक सामाजिक कार्यक्रम पार पाडणाऱ्या inspire events U A E या यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. या कार्यक्रमाअंतर्गत महाराष्ट्राची लोककला पोवाडा, भारूड, लेझिम यासारखे सांस्कृतिक कार्यक्रम आंतरराष्ट्रीय पातळीवर सादर करण्यात आले. या कार्यक्रमास विविध उद्योजक आणि समाजसेवी संघटनांनी सहकार्य केले. सागर जाधव एस जे लाईव्ह यांनी हा कार्यक्रम टीमच्या सहकार्याने जगातील सर्व शिवप्रेमींपर्यंत ऑनलाईन लाईव्ह माध्यमातून पोहोचवला. यू ए ईतील दोन हजारहून अधिक मराठी आणि आंतरराष्ट्रीय प्रेक्षकांनी या सुवर्ण संधीचा लाभ घेतला. या कार्यक्रमात मोठ्या उत्साहात सहभागी होऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. वरील कार्यक्रमाच्या आयोजनासाठी आयोजक चंद्रशेखर जाधव, चैताली जाधव, सहकारी पल्लवी बारटक्के, ऋतुजा काळे विचारे, साक्षी मोरे, वीरभद्र कोरगावे, प्रशांत शिंपी, पुष्पेंद्र सरोदे, संतोष भस्मे, शिवाजी नारुणे, मंदार कुलकर्णी, आनंद पवार, घनश्याम पाटील, अजित सावंत, किशोर मुंडे आणि इतर सर्व सहकाऱ्यांनी अथक मेहनत घेऊन भव्य शिवजयंती साजरी केली आणि अटकेपार झेंडा आंतरराष्ट्रीय पातळीवर फडकवला. एस बी एन न्यूजच्या प्रतिनिधी ऋतुजा काळे विचारे यांनी या कार्यक्रमाची नोंद घेतली आणि भारतापर्यंत या शिवजयंतीची माहिती पोहोचवण्याचे अभूतपूर्व कार्य केले. Bureau report, S B N Marathi, Dubai.